नमस्कार, मी बनवते मूग डाळीची भजी. स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्धा तास मी भिजत ठेवलेली डाळ ती आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे. दोन वेळेस थोडी थोडी वाटून घेणार आहे मी. यामध्ये दोन तीन मिरच्या, हिरवी मिरची, दोन लसणाच्या कुड्या आणि थोडीशी कोथिंबीर पण मी यामध्येच वाटून घेते डाळीसोबतच, म्हणजे छान असं मिक्स होतं ते. थोडंसं फिरवून घेते मिक्सरमध्ये आणि यात आता थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे हे पूर्ण पेस्ट होईल एकदम याची. मूग डाळीची भजी खायला खूप हेल्दी पण असते मूग डाळ आपल्याला, त्यासाठी मी डाळीची भजी बनवली आहेत. आता हे वाटण मी काढून घेते. थोडीशी राहिलेली डाळ आहे ती पण वाटून घेते. यात थोडंसं पाणी ॲड करूनच वाटून घेते, म्हणजे पूर्ण पेस्ट होईल त्याची. हे दोन्ही पण झालेले करून मिक्स करून घेते पूर्ण. यात आता थोडासा चिमटभर ओवा टाकते. खायचा सोडा चिमटभर टाकू. चवीनुसार मीठ टाकते यात. हळद पण टाकते थोडीशी. हळदीमुळे कलर छान असा येईल पकोड्यांना. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी भजी तळण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे. यात आता चम्मचने आपण एकसारखे सगळे भजी सोडून घेऊया. मीडियम गॅसवरच आपल्याला फ्राय करायचे आहेत ब्राऊन कलर येईपर्यंत, म्हणजे छान कुरकुरीत होतील. आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
झटपट होणारी आहे ही रेसिपी. फक्त आठवणीनं आपल्याला मूग डाळ थोडीशी अगोदर अर्धा तास वगैरे भिजत घालावी लागेल. आणि खाण्यासाठीही हेल्दी. खालची बाजू भाजली की आपल्याला परत पलटी मारायची आणि वरची बाजू पण पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची. छान असं कलर चेंज झालेला आहे. पचायलाही छान हलकं असतं हे मूग डाळीची भजी. आता आपण काढून घेऊया ताटात. बघू शकता तुम्ही, झालेला आहे. दही किंवा सॉस कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, खूपच छान लागेल. हे बघा, एकदम रेडी आहे. धन्यवाद.